सगळ्यांनी लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. इथे पाहू शकता मस्त असे मी चुरमुऱ्याचे लाडू तयार करून घेतलेत. किती छान झालेत हे पहा, एकदम असे टणटणीत वाजतात हे, अगदी कडक, लगेच आत्ता केले की लगेच कडक झाले. नमस्कार, सुमन विलेज रेसिपीजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मुरमुऱ्यापासून लाडू. खूप टेस्टी लागतात आणि लहान मुलांनाच काय मोठ्यांना पण आवडतात. हे पहा, त्याच्यासाठी मी इथं पावशेर लाह्या घेतलेल्या आहेत. पावशेर लाह्या म्हणजे 2 कुंडे भरलेले आहेत. 2 कुंड्यांसाठी मी एक छोटा कुंडा गूळ घेतलेला आहे. गूळ खिसून घेतलाय म्हणजे असा चाकूने. सोबतच इथं इलायचीची थोडी 1 चमचा पावडर घेतलेली आहे. ह्या लाह्या आता आपण कडक शेकून घ्यायच्यात. ह्या लाह्या ज्या आहेत ह्या आपण आता गॅसवरती थोड्याशा शेकून घेणार आहोत, म्हणजे ह्यांना आपल्याला एकदम कडकडीत अशा करून घ्यायच्या आहेत. त्यामुळे मी थोड्याशा ह्याच्यात हलवून घेते. हे अशा आपल्याला हलवून घ्यायचा. हे मुरमुरे आपण असे कडक केल्यामुळे खायला खूप कुरकुरीत आणि टेस्टी लागतात. थोडेसे सादळलेले असतात, त्यामुळे आपण थोडेसे ह्यांना अशा पद्धतीत हलवून घ्यायचे. आणि हे लाडू बनवायला एकदम सोपं आहे, सहज कोणीही बनवू शकतं, अगदी नवीन व्यक्ती असेल तरी सुद्धा. ह्याला आता छान अशा कुरकुरीत झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. मस्त अशा आता हे चुरमुरा होतोय ह्यांचा. आणि आता आपण ह्यांना काढून घेणार आहोत. हलकेसे खालनं डाग लागायला लागलेत म्हणजे हे झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया ह्याच्यामधनं. आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकून घेणार आहोत. तुपामुळे छान अशी चकाकी येते. हे पहा, तर मी ह्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकून घेते, ज्यामुळे गुळाला पण आपल्याला गुळ ह्याच्यात करायला ठेवायचा आहे तर तो पण आरामात ह्याच्यामध्ये होऊ शकेल. हा गुळ वितळल्यानंतर ना स्लो गॅसवरतीच आपल्याला गुळ ही करायचा आहे. ह्याच्यावरती गॅस अजिबात मोठा करायचा नाही आपल्याला. हे पहा, आता हा जो गुळ आहे हा आपण ह्याच्यामध्ये ही करून घ्यायचा, एक तारी करून घ्यायचा, म्हणजे जास्त पण शिजवायचा नाही, अगदी एक तार होईपर्यंत. हे पहा, एकदम बारीक गॅसवरती ह्याला हलवत राहायचं आणि हे लगेच होतं ह्याच्यामध्ये तुपामध्ये, जास्त वेळ लागत नाही, पाहू शकता. आता हा आपला पाक तयार झाला आहे की नाही हे चेक करण्यासाठी तुम्ही पाहू शकता ही कशी धार चाललेली आहे. आता हे आपण थोडासा ह्याच्यात टाकून बघूया.
ह्यामध्ये ह्याची गोळी होती का हे पहा, ह्याची गोळी आरामात होती या, म्हणजे हा पाक झालेला आहे जास्त कडक. आता हा आपला पाक तयार झालेला आहे. मी याच्यामध्ये ही इलायचीची पावडर आहे ती पण टाकून घेत आहे, ती ऑप्शनल आहे, तुम्ही आवडत असेल तर टाका. आणि जेवढ्या लाह्या आहेत आपल्या त्या सगळ्या एकदमच आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आणि ही प्रोसेस एकदम पटकन म्हणजे पटपट करायची, कारण म्हणजे एकदा गरम गरमच ह्याला आहे आपल्याला हलवून घ्यायचं आहे. ह्याला जर वेळ लागला तर मग हे बांधायला येत नाही, म्हणजे लाडूंचा शेप येत नाही. हे पहा, आता हे सगळं मी हलवून घेतलेलं आहे आणि आपल्याला गरम गरमच ह्याचे लाडू बांधायचे आहेत मिश्रणाचे. आता हे गरम असतानाच आपल्याला लाडू बांधायचे आहेत, त्यासाठी थोडंसं पाण्याच्या हाताने आपण हे करणार आहोत. ज्या साईजचे आपल्याला लाडू बांधायचे त्या साईजचे, आणि अगदी हलक्या हाताने करायचे, बिलकुल आपल्याला त्याला जास्त दाब देण्याची गरज नाही. हे पाहू शकता. आणि गरम गरम मिश्रण असतानाच आपल्याला याचे लाडू बांधून घ्यायचे, पाहू शकता हे. आणि गार झाल्यानंतर ना पूर्ण कडक होतात. पाण्याचा हात लावून आपण हे बनवत आहोत आणि खूपच म्हणजे असं पातळ असल्यासारखं लगे लगे बनवायचं. हा पहा कसा मस्त झालाय. आणि हा आधीचा मी केला तर हा सुटलाय, ह्याला पण आपण थोडासा हे करून घेऊया. हे अशाच पद्धतीने आपण सगळे लाडू बनवून घेणार आहोत. अशाच पद्धतीत मी हे सगळे लाडू बांधून घेत आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आता थोडंसं थंड व्हायला लागले, त्यामुळे एकदम असं घट्ट होतंय. थोडंसं पाणी लावून घ्यायचं आपल्याला हाताला आणि हे असं बांधून घ्यायचे. आणि पावशर लाह्यांमध्ये तुम्ही पाहू शकता किती लाडू झालेत. आणि मी लाडू पण मोठेच बांधलेत, अगदी छोटे पण नाहीयेत, मोठे मोठेच घेतलेत. हे पाहू शकता, एकदम सोपी रेसिपी आहे, खायला पण हलकी आहे, एकदम मस्त. मस्त असे आपले लाडू तयार झालेले आहेत, पाहू शकता. मस्त.